हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. माझं नाव गोकुळा सोनोने. हे बघा, आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. मी येथे कारलं गोल आकारामध्ये बारीक स्लाईसमध्ये चिरून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मीठ टाकून ते कारलं एकजीव केलेलं आहे. सर्वांना माहीतच आहे की कारल्यामध्ये मीठ टाकल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो, पण असं सोप्या पद्धतीने आपण जर कारलं बनवलं तर झटपट होऊन खूप छान लागतं खायला. चला तर मग बनवूया. इथं कारलं मी थोडा वेळ बाजूला ठेवलेलं होतं. आता मी ते चिरलेलं कारलं घेत आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून ते स्वच्छ पाण्याने मी एक दोन वेळा धुवून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये स्वच्छ कारलं धुवून घ्यायचं आहे आणि येथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं तापलं की त्यामध्ये आपण हे स्वच्छ धुतलेलं कारलं पिळून टाकूया. असं जर कारलं बनवलं ना तर पाण्याची पण आवश्यकता नाही आहे, ते वाफेवरच शिजून येते आणि खायला पण खूप छान लागते. बघा, मी येथे पूर्ण कारलं टाकलेलं आहे. येथे मी चमच्याने कारलं तेलामध्ये फिरवून घेत आहे. पूर्ण फिरवून घेतल्यानंतर मी थोडा वेळ त्यावर झाकण ठेवून देते. येथे मी वाटणासाठी साहित्य कापून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि थोडा कोथिंबीर घेत आहे. येथे मी थोडं जिरं आणि थोडं आलं टाकून घेत आहे. याची पेस्ट आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. एकदा मी मिक्सरला फिरवून घेत आहे. यामध्ये मी थोडे शेंगदाणे टाकत आहे. भाजून नाही घेतले तरी चालते, आपण त्यातच टाकल्यानंतर ते वाफेवर होऊन जातात. थोडे मी शेंगदाणे घालून एकदा मिक्सरला फिरवून घेत आहे. हे सर्व मिश्रण तयार झालं आहे. आता इथं बघा, कारलं छान शिजलेलं आहे वाफेवर. हे बघा, मी येथे चमच्याने कट करून पाहत आहे. यामध्ये मी आता टाकलेला आहे कांदा. कांदा छान परतून घेऊन थोडा वेळ वाफेवर शिजू द्यायचा कारल्यामध्येच. हां, तर येथे बघा, मी थोडंसं आणखी तेल ॲड केलेलं आहे.
आणि हे मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण मी यामध्ये टाकत आहे. हे सर्व फिरवून घेऊन आपण यामध्ये थोडं टोमॅटो टाकलेला आहे. मी एक चिरून घेतलेलं टोमॅटो टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडं लाल तिखट, थोडी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. यामध्ये मी एक दीड चमचा आपल्याला वाटेल तेवढा आपण घेऊ शकता. मी साखर ॲड केलेली आहे, त्याने या भाजीला खूप अप्रतिम चव येते आणि कारलं खायला पण छान लागतं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि इथे मी वरण बनवलेलं आहे तडका देऊन. वरण भात पोळीसोबत असं कारल्याची भाजी खूप छान लागते खायला. तुम्ही पण बनवून नक्की बघा. आणि शेवटी कोथिंबीर ॲड करून.